माझं नाव गीता पाटील.
नमस्कार, मी Abhijit, Laxmiraman foods India private limited.
नमस्कार, मी धनश्री घाडगे.
नमस्कार, मी प्रमोद सीताराम भोसले.
नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय विकास संस्था यांनी भरवलेल्या एक्झिबिशन सेंटरला भेट देण्यासाठी.
नमस्कार, मी प्रमोद सीताराम भोसले, प्रगती फूड्स, रेवंडे, तालुका जिल्हा सातारा. आमच्याकडे आवळ्यावरती प्रक्रिया केली जाते, त्याचबरोबर सर्व फळांवर पण प्रक्रिया केली जाते. आंब्याचं लोणचं, आवळ्याची कँडी, ज्यूस, सिरप, लिंबूचं लोणचं अशा प्रकारचे विविध पदार्थ आम्ही बनवतो. त्याचबरोबर घरच्या आमच्या शेतातील इंद्रायणी तांदूळ आम्ही आणलेला आहे. हा सेंद्रिय इंद्रायणी तांदूळ आहे. याला कोणतंही रासायनिक केमिकल खत टाकलेलं नाही. सेंद्रिय पदार्थ आहेत आणि न्यूट्रियंट व्हॅल्यू जास्त आहेत. रिच न्यूट्रियंटचे प्रॉडक्ट्स म्हणून आमचे मार्केटमध्ये ओळख आहे.
काका ते आपले काकांचे आहेत. इथं काय काय आहेत? अमृत हनी, अमृत हनी, लोणचे, बाजरी पोहे, त्रिवेणी.
मी Abhijit, Laxmiraman foods India private limited. आमचे सगळे healthy, nutritious, health conscious products आहेत सगळे. त्याच्यामध्ये आपलं कोर प्रॉडक्ट जे आहे ते डिंक लाडू, मखाना लाडू जो स्पेशल प्रॉडक्ट आहे आपला. मखाना लाडू हा लहान मुलापासून वयोवृद्ध पण कोणीही खाऊ शकतं, ज्याच्यामुळे आपलं कॅल्शियम चांगलं राईज होतं याच्यामध्ये.
यामध्ये आपल्याला लसूण खोबरा चटणी मिळेल आपल्याकडे. आणि सगळे आम्ही स्वतः बनवतो. होममेड आणि हँडमेड आहेत प्रॉपरली आणि पूर्ण हायजेनिक आहेत. टेस्टही सगळ्यांना आवडते. सगळ्यांनी घ्यावी हीच अपेक्षा आहे. नंबर इथे आहे, कधीही तुम्ही आम्हाला कॉल करून ऑर्डर देऊ शकता किंवा मागवू शकता.
नमस्कार, मी धनश्री घाडगे. हँडमेड आभूषण हा माझा ब्रँड आहे, जो गेले 1.5 वर्ष झाले मी हँडमेड ज्वेलरी बिझनेसमध्ये आहे. ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन ज्वेलरी वगैरे बनवते, ज्यामध्ये मंगळसूत्र, नथ, साज, ठुशी या सगळ्या गोष्टी हँडमेड आहेत आणि त्याचे क्लासेस पण घेतले जातात साताऱ्यामध्ये. सो जर कोणाला क्लासेस किंवा ज्वेलरी हवी असेल तर माझं इंस्टाग्राम पेज आहे, ज्याचं हँडमेड आभूषण नाव आहे. सो तुम्ही तिथे नक्कीच मला DM करू शकता.
तोरण आहे, तुळशी वृंदावन बनवलेलं आहे. हे पेन स्टँड बनवलेलं आहे. परत हे गुलाबाची फुलं बनवलेले आहेत. परत ते हे ऑल पीस आहे, भिंतीवरील ऑल पीस. अशा विविध वस्तू मुलांनी बनवलेल्या आहेत. हे सुंदर असं तुळशी वृंदावन मुलांनी बनवलेलं आहे.
नमस्कार, लाटकर कंदी पेढे शॉपच्या या स्टॉलला तुमचं हार्दिक स्वागत आहे. माझं नाव गीता पाटील. सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय विकास संस्था ही महिलांसाठी, लघुउद्योजकांसाठी सातत्याने उपक्रम घेणारी संस्था आहे. सप्तताराच्या अध्यक्ष आहेत सविताताई फाळके, सेक्रेटरी आहे मी गीता पाटील. तर आमचं हे 6वं वर्ष आहे हे एक्झिबिशन भरवण्याचं. स्टॉलमध्ये आहे हे बघा, हा आता संक्रांत महोत्सव थीम आहे, त्यामुळे नक्कीच हलवा असायलाच पाहिजे. त्यानंतर तिळगुळाचे हे कडक लाडू आहेत, रेवडी आहे, ही कडक वडी आहे, त्यानंतर हे मऊ लाडू आहेत आणि ही तिळगुळाची मऊ वडी आहे. या सगळ्याला सेंद्रिय गुळ वापरलेला आहे आणि ही गुळपोळी देखील आहे. तुम्ही आता हे नेल आर्ट पाहिलं तर नेल आर्टचं पण इथेच स्टॉल आहे स्टेजवर मागे. त्यानंतर हे हलव्याचे डिझायनर दागिने आहेत. आता आम्हाला एक US ची ऑर्डर मिळाली आहे हे दागिने पाठवायची. तर अशा प्रकारे हे खूप छान आमचं एक्झिबिशन आहे. 9, 10, 11 जानेवारी उद्याचा शेवटचा दिवस आहे. माझी सर्व सातारकरांना नम्र विनंती आहे की या स्टॉलला, या एक्झिबिशनला भेट द्या आणि महिला लघुउद्योजक आणि त्याचप्रमाणे काही <coughs> आपल्याकडे म्हणजे सगळ्यांचे स्टॉल आहेत, असं काही फक्त महिला नाही आणि पुरुषांसाठी सुद्धा इथे काही व्हरायटी आहेत, खाण्याचे स्टॉल आहेत. आम्ही अगदी स्नॅक्स पासून डेझर्ट पर्यंत मेन कोर्स सगळंच आम्ही ते ठेवलेलं आहे. तर सगळ्यांनी याचा सगळा लाभ घ्यावा आणि भेट द्यावी. पोलीस करमणूक केंद्र, दत्त मंदिर समोर, राजपथ, सातारा, सकाळी 10 ते रात्री 9. सर्वांनी ह्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
तर बघू शकता तुम्ही, विविध प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. लोणची, हे काय तर टर्मरिक पावडर आहे, कुकीज आहेत. हे दादा तिथं विकतायत मस्तपैकी. तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. मॅडमचे क्रिस्टल्स दिसत आहेत. हँडमेड पद्धतीने बनवलेल्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला जर आवडलं तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट करू शकता.
विविध प्रकारचे कॅन्डल्स आहेत ना मॅडम हे सगळे?
हो, कॅन्डल्सचे बुके आहेत हे सगळे. आपण नॉर्मल बुकेच्या फुलं टाकून दिली, त्याचा परत रियूज होतो. त्या फुलांचा काही यूज होत नाही. बुके दिले फुलं सुकली की संपला विषय. ह्याचा कॅन्डलचा एक एक कॅन्डल काढली तर ते पेवर यूज करू शकतो. त्या कॅन्डलचा पेटवलं तर चालतं.
हे बघा, तुम्हाला जर असं कपल फ्रेंडली हवं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता.
कॅन्डल बुके आहे.
मॅडमचं पेज आहे, ते नंबर पण दिलेला आहे मॅडम, तर तुम्ही नक्की विजिट करा. हे जे लागलेले ते उजव्या साईडला दिसतात आपल्याला, ते सगळे व्हेजिटेरियन स्टॉल आहेत आणि जो पलीकडे दिसतोय तो आपले सगळे नॉन व्हेजिटेरियन स्टॉल. इकडे या साईडला आहे केक वगैरे आहे. मॅडम चहा आहे का? चहा लागलेला आहे, चहा घेतलेला आहे आपण. हे तुम्हाला बघू शकता, ओली भेळ, सुकी भेळ, आप्पे, पाणीपुरी, बरेच गोष्टी आहेत इथे दिसत आहेत तुम्हाला. कच्ची दाबेली, चीज दाबेली, व्हेज मंचुरियन. इथलं थालीपीठ एक नंबर होतं. या मॅडमनी ठेवलेत उकडीचे मोदक, पावभाजी, इडली. हा मॅडम ते मोदक बघा, हे पावभाजी मस्त. वा, मॅडमनी मोदक तर एकदम जबरदस्तच केलेले आहेत. आणि हा सगळ्यात famous Annapurna foods and caterers, अस्सल कोकणी चिकन वडे, स्पेशल चिकन थाळी, वडे तळायचे चाललेले आहेत. याचा मस्त रस्सा, झणझणीत रस्सा, झणझणीत चिकन. बिर्याणी दाखवा तुमची मस्त. ही काकांची आपली मस्त चिकन बिर्याणी. काकांच्या इथं मस्तपैकी भिगवण मच्छी वगैरे ट्राय केले. हा कुठला मासा आहे?
चिला.
चिला.
इंदापूरचा आहे.
भाकरी
स्पेशल.
मला नंतर लागेल, चपाती लागेल. Veg chicken 65, lollipop, momos, noodles, tandoor. ते मोमोज कुठे आहेत? दिसेना झालेत मोमोज. अच्छा, मोमोज ह्यात येत.
नेपाळी मोदक, नेपाळी मोदक.
बघा, नेपाळी आहेत का आपले महाराष्ट्रीयन आहेत ते.
पण आपले आपले मोदक आहेत ना हो, नेपाळचे मोदक. नेहमीसारखे यांनी लावलेले केक्स, रमबॉल, डोनट्स मॅडमकडे आहेत सगळे ऑर्गॅनिक कॉस्मेटिक आणि हेल्थ प्रोडक्ट. हे सगळे मॅडम तुम्ही हँडमेड केलंय ना?
हो, हँडमेड.